हाय हॅलो शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता आईन ते घरी आलेले होते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी तुम्हाला सांगितलं होतं की आईन ते आता जत्रेवरून येत आहे. तर त्यांना आहे ना खाली बस आलेली होती, तर आणण्यासाठी मिस्टर गेलेले होते, कारण की त्यांचे बॅग वगैरे होतं ना त्यामुळे. आणि साक्षी सौरभ पण इकडे आलेले होते. तर खूप छान मस्त प्रवास झाला त्यांचा. तर नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, त्यांचा प्रवास कसा झाला काय. आले का?
यांचे पोरं बारीक झाले पण मागे.
पोरं बारीक झाले. साक्षी म्हणते पोरं बारीक झाले. साक्षी म्हणते पोरं बारीक झाले यांचे. पाहून घ्यावा का पोरं काटावर ठेवून.
काय मापून घ्या.
हा.
मोजून दिले होते तुमच्या हातात.
कशी झाली ट्रिप तुमची?
एकदम छान.
थांबा साक्षी, खरेदी केली असेल हा?
नाही काय आपलं यांच्या दोन आहे, आपले एक आहे.
तुमची असली आमच्या पुढे वाटतं.
तसं असून खाली नाही ठेवलं बाई देवाचं.
काय?
हे द्या अलका मामीचं बरं का, त्यांना द्या.
चला चला, सौरभ साक्षी सामान काढते. आता सगळेजण आले, त्यानंतर सगळ्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या. थोडा वेळ सगळ्यांनी गप्पा मारल्या, म्हणजे कशी झाला प्रवास काय, तर सगळेजण सांगत होते, आई दादा ताई आम्ही सगळे ऐकत होतो. <laughs> त्यानंतर मग ते जेवण करायला बसले. आई आले ना यात्रेवरून, तर आईंनी खूप साऱ्या वस्तू आणल्या आहे मस्त. तर देवाचं सगळ्या वस्तू आहे. तुम्हाला मी मागच सांगितलं होतं का तिकडे घेण्यासारखं काही राहत नाही एवढं, कारण की जेव्हा आम्ही पण म्हणजे आम्ही ज्या रूटला गेलो होतो त्याच रूटला आईन ते गेले होते. तर हे सावरिया सेठ आणि सालासर बालाजी मूर्त आहे, अशी फोटो आहे. तर छान आहे फोटो, मस्त आहे. तर ते दोन फोटो आणलेले आहे आणि मी तुम्हाला जवळून पण दाखवल, कारण की एवढं लांबून काही दिसतं का नाही.
बासरी वगैरे आणलेली आहे, छान अशी बासरी आहे. त्यानंतर ना अजून एक तशीच फ्रेम आणलेली आहे, म्हणजे असं देण्यासाठी. तर संध्याताईंना त्यांना सगळ्यांना द्यावं लागेल ना, त्यामुळे. आणि हे आपल्या दरवाजाला आपण लावू शकतो. तर त्यावर नाव आहे जय श्री श्याम. तर आम्ही पण आणलेलं होतं, पण ते गाडीमध्येच कुठं हरवलं काही कळलंच नाही. झुमके वगैरे आणि हे मोरपीस आहे आणि अत्तर आहे ना गुलाबी. अजून याच्यामध्ये पण अत्तरच आहे. चंदन आहे ना, चंदन आणि मोगरा आणि गुलाब. हे देवासाठी का आपल्यासाठी आहे?
आपल्यासाठी, देवासाठी.
देवासाठी नाही का? आणि हे गाडीमध्ये लावण्यासाठी खाटू श्यामचंच हे पण. आणि हे सावरिया सेटचं आहे दरवाजाला लावण्यासाठी. इकडे हा पण एक मोरपीस आहे छान असा. मोरपीस कितीला घेतले हो?
20-20 रुपये.
आणि हा अरुणाताईंनी त्यांचा काढलेला फोटो राजस्थानचा लुक करून फोटो छान आला होता. आणि
दिसत असेल का एवढ्या लांबून?
दिसतो, जवळ करून दाखवते परत. आणि ही सावरिया सेटची मूर्त आहे, तर खूप जड आहे, एकदम अशी जड मूर्त आहे, भरीव आहे एकदम छान आहे. ही पण आईंनी देण्यासाठीच आणली आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. अंशूसाठी ब्रेसलेट आणलंय आणि चप्पल पण आणली आहे अंशूला. तिने खूप काही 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 फरमाईश केली होती. चप्पल दणकट आहे. अंशूसाठी छान अशी मस्त चप्पल आणली आहे डेली यूजसाठी, म्हणजे ती वापरू पण शकते इतर. शिवला पण अशीच घेले का? शिवची पण अशीच आहे.
अंशूला पण अजून एक जोड आहे.
हा का? ही ना शॉल आणली आईंनी ताईंसाठी ना, ताईंसाठी मस्त अशी शॉल आणली <laughs> सांधेवाताच्या त्रासामुळं. मोठी चांगली आणि त्यांना ब्लॅक कलर जास्त आवडतो ना, त्यामुळे मग ब्लॅक कलर मध्येच आणली आहे. डिझाईन वगैरे छान आहे याच्यावरची आणि एकदम मऊ एकदम, काय म्हणते याला, उलनची पांघरल्यानंतर एकदम असं गरम होईल.
उलट
आईंना पण आणली हिरव्या कलर मध्ये ना तुमची ती.
या अरुण अक्काने घेतली मला.
अरुणाताईंनी तुमच्यासाठी घेतली का? ही आईंनी सुवर्णाताईंसाठी घेतली आणि ही अरुणाताईंनी आईंसाठी घेतली. तुमची छोटी आहे ना थोडीशी?
हा.
आईंची छोटी आहे, कलर छान आहे. आईंना आहे ना हिरवा कलर लागत होता, खूप दिवसापासून बघत होत्या. पहिली पण शाल आईंची हिरव्याच कलर मधली. आई मला आपल्या बॅगेत ती हिरवी शाल नाही दिसली बरं का, कपड्यांमध्ये का?
आणि तिकडे कापसाच्या वाती पण स्वस्त भेटल्या. अरे थांबा ना. तर तिकडे कापसाच्या वाती पण स्वस्त भेटल्या, त्या पण आणल्या आईंनी पॅकेट. आणि हे ना पूजाचं सामान वगैरे आपण ताट भरतो ना,
चपला.
व्हिडिओ चालू आहे ना.
तर त्या ताटांवर टाकण्यासाठी असं आणलंय. तर छान आहे, 3 आणले आईंनी.
तुला हात नाही घासायला.
<laughs> काय ग अंशू?
काय पाहू.
आणि इकडे राजस्थानची जयपूरची मस्त अशी साडी.
आजी तिने तोडलं हे.
कुठून आहे? अशीच आहे वाटतं.
हे तोडलं.
तर खूप छान अशी साडी आणली आहे.
मला पाहू ना काही.
तर साडी ना माझ्यासाठी आणली आहे.
हात धुवायला.
मस्त अशी साडी आहे, कलर खूप सुंदर आहे. तर मकर संक्रांत जवळ आली ना, तर संक्रांतसाठी स्पेशल मी वेअर पण केली होती, छान दिसत होती मस्त.
माझे नवे चपला दाखव ना.
दाखवल्या दाखवल्या. साडी कशी वाटती ग?
काढ.
आईंनी माझ्यासाठी छान अशी बांधणी पॅटर्नमधली मस्त साडी आणलेली होती, कारण की मला बांधणी पॅटर्न जास्त म्हणजे आवडतो. कारण की मी ब्ल्यू कलरची एक दिवाळीला साडी घेतली, ती पण बांधणी पॅटर्नमध्येच घेतलेली होती. आणि माझ्या अंगावर तुम्हाला आता वेअर केलेली ती पण बांधणी पॅटर्नमध्येच आहे. आणि आता ही पण बांधणी पॅटर्नमध्ये मस्त मकर संक्रांतीनिमित्त आणलेली आहे. तर जेव्हा मी घालेल त्यावेळेस तुम्हाला दिसेलच. तर अशी पण वेअर केली होती, तर खूप छान मस्त लुक देत होती ती. सगळ्यांसाठी मस्त छान छान अशा बांगड्या आणल्या आहे. तर जयाताई, पूजा, कल्याणीताई, सगळ्यांसाठी छान अशा मस्त बांगड्या आणल्या आहे.
सायकल वर बसतात नाही.
तर तुम्हाला दिसत असेल. तर आईंनी सगळ्यांसाठी मस्त बांगड्या आणलेल्या होत्या. तर खूप छान मस्त डायमंडमधल्या बांगड्या होत्या. तर ह्या त्यांनी ना महाकालेश्वरला म्हणजे उज्जैनला घेतल्या. तर प्रत्येकाला काही ना काही द्यावं लागतं, त्यामुळं मग त्यांनी ते 4-5 जोड आणलेले होते. इकडे कापसाच्या वाती आणलेल्या होत्या, कारण की म्हणजे आम्हाला दररोज लावण्यासाठी लागतात ना तुपात भिजवून, त्यामुळे मग त्या वाती जास्त घेऊन आल्या होत्या. तर हे खूप छान राजस्थानी असे झुमके आणलेले होते अमृतासाठी. इकडे मोरपीस आणलेला होता, एक आमच्यासाठी आणि एक संध्याताईंसाठी. आणि श्री श्याम ते गाडीला लावण्यासाठी आणलेलं होतं. आणि ह्या दोन तस्वीर ज्या आणलेल्या होत्या खाटूश्याम आणि सालासर बालाजी, तर एक मम्मीला आणलेली होती आणि एक संध्याताईंना. आणि हे दोन दरवाजाला लावण्यासाठी ह्या दोन बासऱ्या पण आणलेल्या होत्या. तर 80-80 रुपयाला छान अशा अशा बासऱ्या भेटल्या त्यांना. आणि तुम्हाला दिसत असेल हे पण आहे ना आपल्या नैवेद्याच्या ताटावर वगैरे टाकण्यासाठी आणलेलं होतं. आणि इकडे सावरिया सेटची मूर्त प्रियंकासाठी आणलेली होती. तर खूप छान अशी मूर्त होती, दोन्हीही साईडने एकच डिझाईन होती. तर खूप छान म्हणजे वाटत होती आणि एकदम भरीव आणि एकदम जड होती. आणि मूर्तीकडे बघताच असं अट्रॅक्टिव्ह होऊन जायचं.
आणि इकडे अरुणाताईंचा फोटो तो आईंच्या बॅगमध्ये आलेला होता. तर राजस्थानी लुक करून फोटो काढलेला होता. शॉलची डिझाईन, कपडा खूप सुंदर होता.
पाहुणे आले, इथं बसले, चहा नाही, पत्ती नाही, अगं बया.
अंशूची ना एक छोटीशी रील बनवली होती, तर शिव पण इकडे ट्राय करत होता. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. Bye bye.